Mandir Yatra with Nikurajमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजचा विषय आहे विवाहित स्त्रियांनी संक्रांतीला काय नक्की करावे. संक्रांती हा केवळ सण नाही, तो आहे सौभाग्य, आरोग्य, समृद्ध आणि पतीच्या आयुष्याशी जोडलेला दिवस. शास्त्रात स्पष्ट सांगितलेले आहे, संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रीने केलेली एक छोटी पूजासुद्धा संपूर्ण वर्षाचं भाग्य बदलू शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. संक्रांतीचे आध्यात्मिक महत्त्व काय? संक्रांती म्हणजे सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात. हा काळ म्हणतो अंधारातून प्रकाशाकडे, नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे. स्त्रियांसाठी संक्रांती हा खास का? कारण स्त्री म्हणजे लक्ष्मी, स्त्री म्हणजे अन्नपूर्णा, स्त्री म्हणजे घराची ऊर्जा. संक्रांतीला स्त्री जे करते त्याचा परिणाम पती, मुलं, सासर, माहेर सर्वांवर होतो. शास्त्रात विवाहित स्त्रीला म्हणतात गृहलक्ष्मी. ती सकाळी उठली की घर जागं होते. ती शांत असेल तर घर शांत, ती दुःखी असेल तर घर अस्वस्थ असते. म्हणूनच संक्रांतीला विवाहित स्त्रीने स्वतःसाठी नव्हे तर संपूर्ण कुटुंबांसाठी व्रत पूजा करावी. संक्रांतीला सकाळपासून रात्रपर्यंत काय करावे? सकाळी उठल्यावर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. हे सूर्यदेवा, माझ्या पतीचे आयुष्य दीर्घ कर, माझ्या घरात आरोग्य आणि समाधान दे. तीळ उटणे लावून स्नान करावे. केस नक्की धुवावेत. नवीन साडी घालावे. काळा रंग टाळावा. हळद कुंकू लावावे. मंगळसूत्र, कुंकू, बांगडा घालावात. रिकाम्या डोक्याने संक्रांतीची पूजा करू नये. सूर्यदेवाची पूजा कशी करावी? एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यावं, त्यामध्ये तीळ, लाल फुलं घालावे. तेच पाणी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे आणि मंत्र म्हणावा, ओम सूर्याय नमः. देवघर स्वच्छ करून तिळाचे दिवे लावावे. गूळ, तीळ, भाजी, भाताचे नैवेद्य दाखवावे. या दिवशी दानाचे महत्त्व खूप जास्त आहे. संक्रांतीत विवाहित स्त्रीने दान केलेच पाहिजे. दानामध्ये तीळ, गूळ, साडी, भांडी, अन्न हे दान करावे आणि दान करताना म्हणावे, माझं सौभाग्य अखंड राहो. संक्रांतीची एक पौराणिक कथा आहे. प्राचीन काळाची गोष्ट आहे. सृष्टीवर अंधकार, थंडी आणि दुःख यांचे राज्य होते. लोकांचे जीवन कष्टमय झाले होते. सूर्यदेव जणू आपली कृपा विसरून दक्षिणायनात होते. देवांनी ब्रह्मदेवांना विचारले, हे सृष्टीकर्ता, सूर्यदेवांची कृपा पुन्हा कशी मिळेल? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील तेव्हा पृथ्वीवर प्रकाश, उष्णता आणि समृद्धी परत येईल. आणि तोच दिवस होता मकर संक्रांती.
सूर्यदेवांचा पुत्र शनिदेव. दोघांमध्ये मतभेद होते, पण संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव शनिदेवांच्या मकर राशीत प्रवेश करतात. ही घटना सांगते, अहंकार सोडून नातेसंबंध जपण्याचा दिवस. म्हणून संक्रांतीला म्हणतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. एका गावात एक गरीब विवाहित स्त्री राहत होती. तिच्याकडे ना धन ना दागिने, फक्त भक्ती अपार होती. संक्रांतीच्या दिवशी तिने पहाटे स्नान करून सूर्यदेवांना जल अर्पण केले. फक्त एक मूठ तीळ दान केले. ती म्हणाली, हे सूर्यदेवा, माझ्या पतीचे आयुष्य वाढवा, माझ्या घरात अन्न आणि समाधान द्या. त्या दिवसापासून तिच्या पतीचे आजार बरे झाले, घरात समृद्धी आली, दुःख दूर झाले. संक्रांतीला टाळायच्या चुका: केस न धुणे, काळे कपडे घालणे, राग, भांडण, अशब्द बोलणे, झोपून राहणे, तसेच दान न करणे. शास्त्र सांगतात, या चुका केल्यास सौभाग्य कमजोर होते. मग सौभाग्य वाढतं कशाने? सौभाग्य वाढवणारे उपाय. संक्रांतीच्या दिवशी गाय वासराला चारा द्या. पतीच्या नावाने दिवा लावा. तुळशीला पाणी अर्पण करा. ओम नमः शिवाय याचा 108 वेळा जप करा. संक्रांतीनंतर दिसणारे परिणाम: घरात शांतता येतं, पतीच्या आरोग्यात सुधार होतो, आर्थिक अडचणी कमी होतात, मन स्थिर राहतात, लक्ष्मी कृपा लाभते. संक्रांती शिकवते, अंधारातून प्रकाशाकडे चला. कटुतेऐवजी गोडवा ठेवा. स्वार्थ सोडून दान करा. अहंकार विसरून नातेसंबंध जपा. संक्रांती म्हणजे फक्त सण नाही, तो आहे धर्म, दान आणि सौहार्दाचा महोत्सव. ही पौराणिक कथा प्रत्येक घरात पोहोचवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Mandir Yatra With Nikurajला सबस्क्राईब करायला विसरू नका.